नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दरवर्षीप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती यंदाही संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील लिंबफाट्यावर राजमाता अहिल्यादेवी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. परंतु यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती असल्यानं विविध उपक्रम राबवण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त समाज प्रबोधनकार पल्लवीताई महाराज आवारी यांचं जाहीर हरिकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. गेल्या 10 वर्षांपासून राजमाता अहिल्यादेवी युवा प्रतिष्ठान जयंती साजरी करतायत. मात्र यावर्षी युवकांना प्रेरणा मिळावी यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये CA परीक्षा उत्तीर्ण झालेली ऋतुजा उत्तम धुळगंड, महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झालेला प्रमोद सतू सोडनर, दहावीमध्ये प्रथम आलेली प्रियांका परशुराम कुदनर आणि द्वितीय आलेला विद्यार्थी कुणाल नानाभाऊ धुळगंड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी साकूर पठार भागातील सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच ग्रामस्थ, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी राजमाता अहिल्यादेवी युवा प्रतिष्ठानचे किरण उर्फ बापू धुळगंड, हरिभाऊ धुळगंड, चांगदेव धुळगंड, दिनकर धुळगंड, दत्तात्रय डोमाळे, सुनील खेमनर, भाऊ पाटील धुळगंड, ज्ञानदेव बाचकर, दीपक झिटे यांनी परिश्रम घेतलाय. यावेळी समाज प्रबोधनकार पल्लवी महाराज आवारी यांनी DSNews24शी संवाद साधलाय. बघूयात.
हरिभक्तीपरायण पल्लवीताई तोरमल. खरं तर आज खूप आनंद होत आहे की मांडवे या गावामध्ये आपण सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा इतका काही सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि खूप सांगायला आनंद वाटतो की खरं तर त्यांनी ज्या पद्धतीचं जीवन जगलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीनं त्यांनी जी शिकवण आम्हाला दिलेली आहे, अगदी त्याच पद्धतीनं या गावामध्ये जे कोणी दहावीमध्ये फर्स्ट आलेले मुलं असतील, मुली असतील, त्यांचं या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे आणि त्यांच्या आईवडिलांचं देखील भरभरून कौतुक केलेलं आहे. स्त्रीचा जर अशा पद्धतीचा सन्मान होत असेल तर 100% आम्हाला तो खूप म्हणजे खूप प्रेरणादायी आहे. ग्रामीण भागामध्ये देखील इतका काही सुंदर असा हा थाटामाटामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खरं तर तरुणांना योग्य दिशा देणारं आजचं हे खरं तर सुंदर असं नियोजन. आजचा तरुण आम्हाला कुठेतरी भरकटलेला दिसतो आहे. स्त्रियांना योग्य ती त्या ठिकाणी आम्ही पाहिजे तशी सेवा पोहोचू शकत नाही, परंतु या रणरागिणीकडनं आम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. हा संदेश खरं तर या कीर्तनाद्वारे आज देण्याचा थोडासा प्रयत्न केला आणि या ग्रामस्थांनी देखील या ठिकाणी खेडोपाडी सुद्धा इतका सुंदर असा पुण्यश्लोक अहिल्यादेवी आईसाहेबांचा या ठिकाणी संदेश पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून पुन्हा एकदा मांडवे गावातील सर्व ग्रामस्थांचे मी उदार अंतःकरणाने ऋण व्यक्त करते. रामकृष्ण हरी.
DSNews24साठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.